स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात जनता चौकात छत्रपती श्री संभाजी महाराजांचं श्री शंभूतीर्थ या नावानं भव्य स्मारक उभारण्याचं काम गेल्या चार महिन्यांपासून युद्धपातळीवर सुरू असून आता हे काम अंतिम टप्प्यात पोहोचलंय. स्मारकासाठी तब्बल सत्याहत्तर लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असून संपूर्ण बांधकाम दगडी स्वरूपात तयार केलं जात आहे. स्मारकातील दगडांवर अतिशय सुबक कलाकुसरीचं कोरीव काम करण्यात आलंय. त्यामुळे संपूर्ण शिल्पकलेला दिमाखदार झलक प्राप्त झाली आहे. स्मारकाची उंची जमिनीपासून तब्बल सतरा फुटांची असून त्यावर ब्रॉन्झ धातूपासून तयार करण्यात आलेली छत्रपती संभाजी महाराजांची अकरा फुटांची भव्य मूर्ती बसवण्याची अंतिम तयारी सुरू आहे. चबुतराच्या समोरील बाजूला श्री शंभूमुद्रा कोरली जाणार असून मागच्या बाजूला ढाल तलवार यांची दगडी प्रतिकृती उभारली जाते. स्मारकाच्या मागच्या बाजूला एक्कावन्न फुटी ध्वजस्तंभ उभारण्यात येत असून तो परिसराला अधिक शोभा देणार आहे. याशिवाय स्मारकाच्या समोर ब्रॉन्झ धातूपासून बनवण्यात आलेली तोफही स्थापित केली जाणार आहे. तर या स्मारकाचं लोकार्पण येत्या सात डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार असल्यानं संपूर्ण कामाला मोठी गती मिळाली आहे. यापूर्वी शहराच्या मध्यभागी उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामुळे शहराचं सौंदर्य अधिक खुललं होतं. त्याच धर्तीवर आता भव्य श्री शंभूतीर्थ उभारत असल्यानं शहराचं रूप अधिकच उजळून निघणार असल्याचा विश्वास मक्तेदार प्रिया नाईक आणि अनिल शिंदे यांनी व्यक्त केला. तसंच या स्मारकामुळे शहरात ऐतिहासिक वारशाचं जतन तर होईलच, पण नागरिकांमध्ये प्रेरणादायी भावना निर्माण होऊन जनता चौक परिसर आकर्षणाचं नवं केंद्र ठरणार असल्याचं देखील सांगितलं. दरम्यान स्मारकाचं उभारलेलं दिमाखदार स्वरूप, शिल्पकला आणि आधुनिक नियोजन पाहता उद्घाटनानंतर हे ठिकाण शहराचं एक महत्त्वाचं भव्य प्रतीक म्हणून उदयाला येईल असा विश्वास हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि नागरिकांमधून व्यक्त केला जातोय.